नका विचारू असल्या भंगार यायचे. कालच म्हणलो होतो असली वड्या उघडलेल्या जन्मालेली पायदास याला भावच देऊ नका. हे असली खरकटे. डबल बोलला म्हणल्याच्या नंतर शंभर टक्के पायाचा टितू राजकीय नेत्याचे ते हो. पुन्हा बोललं का? अर आता नाही, जाऊ द्या मग. आता ते शंभर टक्के अं, राजकीय दलाले. आता त्याला हिंदूचं काही गरज नाही, हिंदूच्या फुटीची गरज नाही, काही नाही, काही नाही. मी कालच सांगितलं होतं, जाऊ दे त्याचं नका विचारू असल्या भंगार यायचे. कालच म्हणलो होतं, कारण ते आता लक्षात आलं. डबल बोलला म्हणल्याच्या नंतर शंभर टक्के पायाचा टितू राजकीय नेत्याचे ते हो. पैसे घेतलेत वाटतं त्याने, त्याच्यावर दडपण आलंय प्रचंड, ते बोलत आहे. त्याला हिंदू धर्माशी काही देणं घेणं नाही. राजकीय नेत्यांचे तळवे चाटून मोठा होणारा दिसतोय ह्यो. मराठ्यांचा याला प्रचंड तिरस्कार आहे. आणि जाऊ द्या असली वड्या उघडलेल्या जन्मालेली पायदास याला भावच देऊ नका. हे असली खरकटे, हे असले जन्मालेली हे काही नसते ती. हे वड्या खोड्याला जन्मालेली पायदाशी, खरकटी पायदास. त्यांना काहीच बोलू हेच करू नका, त्याचा विषय बी करू नका. आता पक्क त्याला हिंदू धर्माचं काही देणं घेणं नाही, आता पक्क त्याला राजकारणात देणं घेणं नाही. ते पायासाठी ते चाटू द्या, त्याचा विचारू बी नका. आता आता असले रोज बांधतात मराठी. मराठ्यांचा तिरस्कार करणारा जो मराठा हिंदू धर्मात आहे त्याचा तिरस्कार करणारा गोरगरिबांच्या मराठ्यांच्या पोराचं दुःख न समजणारा महाराज असू शकत नाही. तो प्युअर पाय चाटणारी पायदाशी. जाऊ दे तिकडे ते वड्या खोड्याच्या अवलाद.